कल्याणात सकल मराठा समाजाकडून पेढे वाटून जल्लोष साजरा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसीय उपोषणाचा राज्य सरकारने मराठा आरक्षणाला मान्यता देऊन यशस्वी समारोप झाला. त्यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेटचा समावेश असलेल्या या निर्णयाने मराठा समाजात मोठा आनंद पसरला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे. कल्याणमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाकडून पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मराठा समाजाचे नेते अरविंद मोरे, सुभाष गायकवाड, श्याम आवारे, जितेंद्र पवार, प्रकाश जाधव, शांताराम तांगडकर, रवी कदम, वर्षा कळके, सुरेखा जरांगे, बबन जरांगे, विलास रंदवे आदी पदाधिकारी आणि ज आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते जल्लोषात सहभागी झाले होते. हातात भगवे झेंडे घेऊन ढोल ताशे वाजवत आणि पेढे वाटत त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. त्यासोबतच गुलालाची उधळण करत मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांमध्ये मराठा आरक्षणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या हैदराबाद गॅझेटचा समावेश होता. सरकारने ही मागणी मान्य करत या संदर्भातला आदेश जारी केला आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग सोपा होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शांततेच्या मार्गाने उपोषणाच्या माध्यमातून केलेल्या या आंदोलना मनोज जरांगे पाटील यांनी शांततेच्या मार्गाने उपोषणाच्या माध्यमातून केलेल्या या आंदोलनाला मिळालेले हे यश म्हणजे मराठा समाजाच्या एकजुटीचे आणि संघर्षाचे प्रतीक आहे. त्यांच्या उपोषणाला मिळालेल्या या यशाने मराठा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तसेच त्यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करण्याची नवी संधी मिळाली. तसेच त्यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करण्याची नवी संधी मिळाली असल्याचे मराठा समाजाचे नेते अरविंद मोरे यांनी सांगितले.
या विजयाबद्दल.
काल संपूर्ण मराठे आझाद मैदानमध्ये मनोजजी जरांगे साहेबांचा पाचवा दिवस होता उपोषणाचा. त्यांनी अन्नपाणी सुद्धा सोडलेलं होतं, त्यांची तब्येत खालावलेली होती. हायकोर्टाने सुद्धा, गव्हर्नमेंटने हायकोर्टात सुद्धा मराठ्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि अशा या संघर्षानंतर सुद्धा मराठ्यांनी कुठल्याही पद्धतीची हाय खाल्ली नाही आणि संपूर्ण ताकदीने मराठे मुंबईमध्ये नटून राहिले. आणि आपल्याला माहिती असेल, कालच उपसमिती जी आरक्षणासाठी नेमली होती त्याचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण पाटील आणि उदय सामंतजी आहेत, प्रताप सरनाईक साहेब आहेत, अनेक नेत्यांनी काल स्वतः मनोजजी जरांगे साहेबांची चर्चा केली. त्यांनी त्या ठिकाणी घोषित केलं की हैदराबादचं गॅजेट पासून पुन्हा असो, साताराचा गॅजेट असो, मराठ्यांवर झालेल्या केसेस असो, मराठ्यांना बलिदान केलेल्या लोकांना मदत असो, त्यांना नोकऱ्या असो, या सर्व गोष्टीमध्ये सरकार येत्या एका महिन्यामध्ये सर्व डिसिजन घेणार आहे. त्यामुळे मनोजजी जरांगेंनी एका जल्लोष त्या ठिकाणी केला आणि त्या जल्लोष काल तिकडे झाला. आमचे सर्व मराठे त्या ठिकाणी आझाद मैदानला असल्यामुळे आज सकाळी आम्ही हा जल्लोषाचा कार्यक्रम केला. फटाक्याचा फटाके वाजवून ढोल ताशामध्ये आणि हे पेढे वाटून आम्ही हा जल्लोष या ठिकाणी साजरा करतोय. आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे, त्याचा आनंदोत्सव आहे. आनंद असताना सरकारला सुद्धा विनंती आहे की सरकारने यावेळी सुद्धा अशा पद्धतीने कुठला दगाफटका न करता आरक्षण भेटण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे.